हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज करणार आहे अंडा करी. तर त्यासाठी आपण रेसिपी दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर तयारी चालू आहे स्वयंपाकाची. तर आपण अंडे उकडले, तर इथं बघू शकता अंडे बॉईल करून घेतले 4 अंडे. आणि इकडे आपली मसाल्याची तयारी. तर आपण घेतला आहे कांदा, इथे घेतली कोथिंबीर, इथे आपले अद्रक आणि इथे लसूण आणि थोडा खोबऱ्याचा किस आहे आणि तीळ घेतले थोडे.
भाजायचं आहे.
आता हे सर्व भाजून घ्यायचं आहे आपल्याला.
सर्व कांदा आणि खोबरं तीळ.
फक्त कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे.
तीळ.
कांदा तीळ ना, बरं, हे 3 वस्तू आपल्याला भाजून घ्यायचे.
हा, हे तीन.
तर छान अशी रेसिपी. किती वेळ भाजायचे?
थोडंसं तांबूस रंगावर, लाल लालसर थोडंसं.
तांबूसपर्यंत भाजायचं का? हां. आणि हे कोथिंबीर, अद्रक, लसूण हे नाही का?
हे नाही, भाजायचं नाही, दळून घ्यायचं. पेस्ट
तर हे आपल्याला या 3 वस्तू दळून घ्यायच्या आहे. हे काय भाजायचं नाही, फक्त आपल्याला खोबरं, तीळ आणि हे खोबरं,
सगळं दळून घ्यायचे, पण भाजून हे तीनच घ्यायचं आहे.
हा का, 3 भाजून घ्यायचे.
हां,
मग सगळं एकत्र आपल्याला मिक्सिंग करायचे आहे, मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं आहे.
दळून
तर आता कांदा आपण तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, थोडा भाजून घ्यायचा आहे तपकिरी होस्तवर, ब्राऊन कलर होस्तवर.
भाजून थोडंसं, परतून नाही,
तर खोबरं आपलं बघा भाजून झालेलं आहे अशा प्रकारे. आता कांदा भाजतोय आपण, तर सेपरेट सेपरेट भाजून घेतलंय.
सेपरेटच भाजावं लागतंय.
सेपरेट करावं लागतं सर्व, तर सर्व सेपरेट भाजायचं असतं आपल्याला. तर खोबऱ्याच्या वेळेस तेल नव्हतं टाकलं ना,
तसंच भाजत नाही, तसं तळलं जातं.
तर हे बिना तेलाचं भाजले, कारण खोबऱ्यात तेल राहतं अगोदरच.
याच्यात पण तेल राहतं, याच्यात पण तेल राहतं.
हा, तिन्ही वस्तूच्यात तेल राहतं. तर छान असा स्वयंपाक चालू आहे गृहिणीचा, अंडा करी स्पेशल रस्स्याची अंडा करी.
पहिल्यांदाच बनवते मी अंडा करी
हा, पहिल्यांदाच बनवतो आहे आम्ही रेसिपी. तर कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशी आवडली.
गावरान पद्धतीने, आमच्या पद्धतीने.
तर अजून बनवायचं काम चालू आहे, तर पूर्ण झाल्यानंतर सांगा. तोपर्यंत तुम्हाला दाखवतो रेसिपी. तर इथं परतून घेतोय आपण कांदा.
झालं, आले कांदा भाजून.
तर रेसिपीचं काम चालू आहे. तर रेसिपी तुम्हाला नक्की आवडणार आहे. तर शिवम खूप त्रास देत होता म्हणून त्याला कार्टून लावून दिलंय आणि अन्वीला पण कार्टून लावून दिलंय. दोघांना कामाला लावून दिलंय, खूप त्रास देता, कार्टून पाहायला दिलंय त्यांना आता. आणि इकडे चालू आहे आमचं रेसिपी बनवायचं काम, अंडा करी.
मसाला लागत आहे.
अरे शिवम काय करतो, बसलाय का? अन्वी
आंबारीचा कांदा लसूण मसाला
काय झाली म्हणे?
हे अंडा करीला ना, कांदा लसूण मसाला असला ना भारी होते.
कांदा लसूण संपलाय का आपल्या इथं?
बऱ्याच दिवसापासून
अरे यार, मला वाटलं सगळे मसाले म्हणून मी आज आणला नाही.
कांदा लसूण आहे ना.
तर कांदा लसूण मसाला नाही आमच्याकडे, तर गरम मसाल्यामध्येच करावं लागणार आहे आता सध्या. तर छान पैसे असा कलर आलाय, ब्राऊनमध्ये आलाय आता सध्या. भाजून झालाय आपला कांदा व्यवस्थित. टाकलं एक चौकून अंड, तर अंड्यावर पाय दिलंय.
अंड्याने पाहिजे, ताटावर पाय पडलं अंड्यावर पाय दिलं.
हा मग ते अंड कसं काय तरकाला निघलं त्याचं, आधी कसं निघलं,
ते डायरेक्ट निघाले निघले उकळता पाय नाही दिला गडी
पाय दिला ना, नाही दिला का?
ताटावर पडलं.
छान अशी रेसिपी बनते आपली पहिल्यांदी.
थोडं धने भाजून घेते ना.
धने पण टाकायचे का आता? ते धने पावडर नाही
पावडर चांगला वास नाही तिचा, पावडर आहे थोडीशी पण वास नाही.
तर इथं नवीन एक प्रकार वाढलाय आपल्यामध्ये, धने पावडर.
नवीन पावडर असलं धने नाही दिले थोडीशी भाजून.
हे धने हा एवढं एवढं धन्यात होईल का?
कोथमीर आहे थोडी पावडर.
बरं चालेल चल.
गरम आहे, थांब ना, गरम आहे.
तर आपल्याला आता अंडे सोलून घ्यायचे, तर 4 एक सोलून घेतोय आपण. तर शिवमने सुसू करून इकडे आलाय, तर त्याला म्हणलो पॅन्ट काढतो, तर माझ्यापासून लांब पळत होता आणि पडला तो बतकेने, लागलं शिवमला.
हे बघ कसं आहे.
कसं आहे तर एवढा अंडा असं वेगळंच निघलंय. तर चांगले अंडे सोलून घ्या व्यवस्थित अंडा करी करायला
चालतं धर.
जे त्याला नाही ते एकटे.
गरम आहे बाळा, गरम आहे.
तर 4 अंडे सोलून, तर 4 अंडे आपण इथे सोलून घेतले आणि इकडे सर्व मसाला आपण मिक्स केला आहे जे आपल्या ताटामधलं.
सगळं याच्यात दळून घ्यायचंय.
तर सर्व मिक्सिंग करून आणि ते मिक्सरमध्ये जाऊन आता मिक्सर लावला आहे, इथं मिक्सर आणला आहे आणि इथं सर्व मिश्रण आणलंय. बटन चालू केलं का? हा, पाणी ओतून घ्यायचं परत थोडं.
थोडंसं चांगलं चिकन नाही होत ना, थोडंसं ठोसर राहते ना ते.
हां, कसं झालं?
तर चलो, लायटर खराब झालं इथं.
कारण जास्त बुचके राहते ते आता काही कामाचं नाही राहिलं.
तर आपल्याला थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. याला हे पाडावं लागणार ना फोर्कनी.
ते थांबा आधी, मग हे करून घ्यायला.
तर आपली आणली पेस्ट, तर पेस्ट टाकून घ्यायची आपली मिक्सिंग केलेली पेस्ट सर्व कढईमध्ये. एक ग्रेव्ही टाईप झाला आहे ना?
मग करी, मग ग्रेव्ही टाईपच राहते ना अंडा करी.
हा का?
अंडा करी, अंडा मसाला.
छान अशी. तर आपल्याला ग्रेव्ही थोडी हलवून घ्यायची.
परतून घ्यायची थोडी.
हा, परतून घ्यायची.
त्याला.
छान अशी खमंग वास सुटलाय.
वास मला तर येऊ नाही राहिला.
हा, येऊ नाही राहिला?
मला नाही येत मसाला.
मला येतोय मसाल्याचा, लसणाचा वास येतोय जास्त.
येतोय का? तुम्हाला लसूण नाही आवडत, लसूण जास्त टाकलाच नाही.
लसूण आणि मिरचीचा मसाल्याचा वास येतोय.
मला तर मसालाच करायचा मला. थोडं गरम पाणी टाका ना.
याच्यात परत पाणी ओतून ग्रेव्हीमध्ये टाकायचं ना ते धुवून नंतरची प्रक्रिया वाटतं. तर मित्रांनो, इकडे गरम पाणी करून घेतोय आपण इकडे याच्यात वतायला.
ना आपलं.
तर आपल्याकडे कांदा लसूण मसाला नव्हता, तर आपण गरम मसाला टाकतोय इथं याच्यात एक चमच्यावर.
जास्त नको, लय वास येतो त्याचा.
हळद
बेडगी मिरची आणून पाहावं लागत मग भाज्या.
हळद नाही टाकली आपण, हळद नसते.
हळद याच्यातच टाकली होती आधी दळताना, हळद आणि मिरची पावडर.
हा का? तर आपण ग्रेव्ही मिक्सिंग करताना हळद आणि काय टाकलं होतं?
मिरची पावडर.
तर मिरची पावडर मिक्स करेल होतं अगोदर. तर मित्रांनो, आता याच्यात थोडं बेसन पीठ टाकून घ्यायचं आपल्याला. तर बेसन पीठ घेतोय आपण,
थोडंसं टाकायचं.
थोडंसंच टाकायचं आहे. तर छानपैकी असं बेसन पीठ टाकायचं थोडं चवीपुरतं, आणि मीठ वगैरे नंतर.
टाकू, दम काढ ना अजून, मसाला अजून पाणी वाचायचं आहे अजून नंतर.
हां, ते नंतरची प्रक्रिया आहे का?
दम काढा ना जरा.
Okay okay. तर सर्व मिक्सर करून घ्यायचं आहे छानपैकी, एक जीव करून घ्यायचं आहे. मस्त अशी ग्रेव्ही हलून झाली आहे आपलं.
शिजलेले आहेत ना?
तर मित्रांनो, आता ग्रेव्हीमध्ये आपले हे पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. गरम पाणी आपण तिकडे सेपरेट केलं होतं, ते पातळ होईल ना का जास्त?
नाही. थांब. हो.
तर शिवम इकडे त्रास देऊ राहिला. तर चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, चवीनुसार.
तर अंड्याला आपल्याला काप तयार करून घ्यायचे असे. तर तुम्ही फोर्क पण लावू शकता त्याला.
काय फोड?
चमचा एकाच साईडने मारायचे एक काप.
एकच जास्त घालत फुगाव ना.
हा का?
हां.
ओके. तर असे काप मारून घ्यायचे आपल्याला अंडाला.
झालं झालं, मला अंडे टाकून झालं, मग तुला घेते मी.
तर एकदम सोपी रेसिपी आहे अंडाकरीची.
झालं. तर मी हात पुसून आले.
तर कमेंट करून सांगा नक्की कशी वाटली. तर आता आपल्याला फक्त उकळे आले की याच्यामध्ये अंडे टाकायचे. तर शिवम इकडे खूप त्रास देऊ राहिला. तर घेतलंय आता एकदाच त्याला कड्यावरती. अरे शिवम
हसू राहिला अंगाची का.
तर 3 वेळेस सुसू केली आज तिने.
अरे ना उकळी हे टाकायचंय.
तर गॅस थोडा कमी करून घ्यायचा आपल्याला. मग नंतर एक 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 अंडा आपल्याला सोडायचा आहे. वा, आता किती मिनटं साधारण आपल्याला उकळी येऊन द्यायचं?
5 मिनिटं.
तर 5 मिनटं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. मग आपली अंडा करी तयार होणार.
कोथिंबीर.
वरतून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आपल्याला सजावटीसाठी.
झाकण ठेवून.
तर झाकण ठेवून द्यायचं आहे वरतून आपल्याला 5 मिनटं शिजण्यासाठी.
तुझे 5 मिनिटं फक्त लगेच झालं.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण अंडा करी बनवू शकतो एकदम सोप्या पद्धतीने. 4 माणसासाठी बनवली. आता आम्ही 4 जण आहेत, आम्हाला एक एक अंड्याचे भेटणार आहे.
ते पण काय सांगू राहिले, तुमचं काय पुढचं राहतं बरं का. किती खाऊ.
तर मित्रांनो, आता शिजस्तवर वाट पाहू, भेटू थोड्याच वेळात.
हा ना. खायचंय तुला.
तर अंडा करी तयार झाली आपली अशा पद्धतीने. तर छान अशी अंडा रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. तर जेवण करतो मित्रांनो, या जेवायला. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.
पहिल्यांदाच बनवले अंडा करी.
हां.